विकास भाईचा पासच वाढदिवस आहे पासष्ट वर्ष म्हणजे जास्त होत नाही पासष्ट वर्षाच्या व्यक्तीला आज तरुणच म्हटलं जातं विकास भाई मागच्या काही काळामध्ये आजारी होते त्या आता त्यांची तब्येत सुधरत आहे मी आज देवाकडे त्यांच्या वाढदिवसाच्या व्यक्तीत प्रार्थना करतो मागणा करतो की विकास भाई पूर्वी जसे होते तसेच विकास भाईचे तब्येत लावून घ्यावं आणि उदंड आयुष्य कारण त्यांच्यापेक्षा आम्हाला त्यांची जास्त गरज आहे ते माझे प्रेरणास्थान आहेतच इथे लिहिलंय आमचे प्रेरणास्थान आपल्या शाळेचे फक्त प्रेरणास्थान नाही आहे कितीतरी लोकांचे ते प्रेरणास्थान आहे आणि माझे पण जे प्रेरणास्थान आहे माझे ते अभ्यास मार्गदर्शक आहे त्यामुळे मला त्यांची फार गरज आहे तेव्हा मी देवाकडे कळकळीने मागणी करतोय आज मला मार्गदर्शन करण्यासाठी भेटू दे एवढंच बोलतो या वाढदिवसाच्या निमित्ताने माझे दोन शब्द पुरे करतो जय हिंद